नमस्कार, आज मी बनवणार आहे हिवाळा स्पेशल अतिशय टेस्टी असा matar paratha. त्यासाठी 1 कप ओला matar स्वच्छ पाण्याने धुवून पाणी आणि मीठ घालून शिजत ठेवला. कणिक मळण्यासाठी 1 कप गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये मीठ तेल घालून घट्टसर अशी कणिक मळून 15 मिनिटांसाठी भिजत ठेवली. 3-4 मिनिटांसाठी शिजलेला matar पाण्यातून बाजूला काढून थंड करून मिक्सर जारमध्ये काढून घेतला. त्यामध्ये लसूण, आलं, हिरवी मिरची घालून मिक्सरला बारीक केला. स्टफिंग बनवण्यासाठी कढईमध्ये चमचाभर तेल घातलं, त्यामध्ये बारीक केलेला matar परतून घेतला. ड्राय झाल्यानंतर यामध्ये धना जिरा पूड, हळद पावडर, लाल मिर्च पावडर, गरम मसाला, चवीकरता मीठ, कोथिंबीर घालून हे स्टफिंग परतून घेतलं. paratha बनवण्यासाठी लिंबाच्या आकाराची कणिक हातावरती मऊसर करून घेतली, पारी तयार केली, त्यामध्ये बनवून घेतलेलं स्टफिंग भरलं आणि याला व्यवस्थित असं पॅक केलं. एक्स्ट्राची कणिक आहे ती काढून घेतली. सुक्कं गव्हाचं पीठ लावून अलटून पलटून दोन्ही बाजूने हा paratha लाटून घेतला आणि तव्यामध्ये भाजण्यासाठी घातला. आवडीनुसार बटर लावून हा paratha मी भाजून घेतला. टम्म फुगलेला खमंग खरपूस असा matar paratha तयार आहे. दही, सॉस, चटणीसोबत सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा.